देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था.
बोला ना.
धर्मवीर छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आधी आधी यांचं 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 झालं की नाही?
भवानी. जोरात बोला. आणि सर्वप्रथम अध्यक्ष महोदय, धर्मरक्षक स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याला मी मानाचा मुजरा करतो.
आधी यांचं झाल्यावर देऊ ना. जाधव साहेब, आपल्याला मी संधी देणार आहे.
आणि नंतर बोला, नंतर बोला, नंतर बोला.
माननीय शिंदे साहेबांचं होऊ द्या, त्याच्यानंतर तुम्हाला संधी मिळेल.
आणि अध्यक्ष महोदय, काल धर्मवीर, मी बोलतो, बोलल्यानंतर बोला ना.
शिंदे साहेब बोला.
अरे तुम्ही, मी बोलल्यावर बोला, मी बोलल्यावर बोला,
तुम्ही बसल्याशिवाय कशी संधी मिळेल? तुम्ही खाली बसा, तुम्हाला संधी मिळणार आहे.
मी बोललो की बोला, मी बोललो की तुम्ही बोला.
भास्कर जाधव,
देतो देतो,
जाधव साहेब, तुम्हाला संधी मिळणार आहे.
हा देणार देणार.
तुम्ही बसल्याशिवाय कशी मिळेल संधी?
अरे सुनील, ए सुनील, अरे मी बोलल्यावर त्याला बोलू दे ना, मी बोलल्यावर त्याला बोलू दे.
तुम्ही बसल्यानंतर मिळेल. आधी माननीय उपमुख्यमंत्री बोलतायत, त्यांचं बोलणं झाल्यानंतर जाधव तुम्हाला संधी मिळेल.
हा अध्यक्ष महाराज, काल धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग, तुम्हाला बोलायचं नाहीये, तुम्हाला बोलायचं नाही, मी बोलल्यावर बोला ना. धर्मवीर संभाजी महाराजांच्या मारेकराचं म्हणजे औरंग्याचं गोडवे या ठिकाणी अबू आझमीने गायलं. खरं म्हणजे अबू आझमीचा निषेध करायला पाहिजे. अबू आझमीचा धिक्कार करतो. अबू आझमी या ठिकाणी धिक्कार करत असताना या ठिकाणी थांबा ना रे. आणि म्हणून अबू आझमीनी यापूर्वी देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल अतिशय चुकीचं वक्तव्य केलं होतं आणि म्हणून त्यावेळी देखील हा वारंवार अबू आझमी छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांचा जाणीवपूर्वक अपमान करतो. हा खरं म्हणजे छत्रपती संभाजी महाराजांनी देशासाठी बलिदान केलं, आपला प्राणांचं बलिदान केलं, पण धर्म बदलला नाही. अशा संभाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा अपमान करणं म्हणजे हा अबू आझमी देशद्रोही आहे, देशद्रोही आहे. आणि म्हणून या देशद्रोहाला या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार, या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार या देशद्रोही अबू आझमी याला नाहीये. आणि म्हणून आपण छावा बघा रईस, छावा छावा बघा, छावा छावा सिनेमा बघा. या छत्रपती संभाजी महाराजांचा हलाल केला, 40 दिवस त्यांचे डोळे काढले, त्यांचे नख काढले, त्यांची जीभ छाटली, अंगाची सालटी सोडली, त्याच्यावर मीठ टाकलं आणि असं केलं अपमान. आणि या ठिकाणी त्यांचे हलाल केले, 40 दिवस अत्याचार केले, धर्म बदला म्हणून सांगितलं. अशा औरंग्याचं या ठिकाणी गोडवे गाणे म्हणजे खऱ्या अर्थाने आपल्या राष्ट्रपुरुषाचा अपमान आहे, आपल्या देशभक्तीचा अपमान आहे. आणि म्हणून मी एवढं सांगतो, देश धर्म पर मिटने वाला, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था, एक ही शंभू राजा था. अरे या शंभू राजाने 9 वर्षामध्ये, 9 वर्षात 69 लढाया जिंकल्या, 69 लढाया.
भोळे साहेब,
अरे लाज वाटली पाहिजे जयपाणी बोलायला. आणि तुम्ही लोक या ठिकाणी 69 लढाया दिल्या आणि या औरंगजेबाने आपली मंदिरं तोडली, मंदिरं तोडून टाकली, आया बहिणींचा अत्याचार केला, आया बहिणींचे बलात्कार झाले.
हो भोळे साहेब.
आणि असा हा माणूस, हा औरंगजेब, या औरंगजेबचं बापाला कैद केलं, मुलाला मारून टाकलं, 27 लोकांना मारलं. हा क्रूर कर्मा. आणि म्हणून याला निलंबित झालं पाहिजे, याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, अबू आझमी निलंबित झाला पाहिजे आणि त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.